शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे अशाच एका नवीन वेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे आपला कांदा पिकावरती तणनाशकाचा वापर. तत्पूर्वी ज्या शेतकरी बंधूंनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी निश्चितचपणे सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडली शेवटी तर निश्चितपणे लाईक करा. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये तणनाशकाचा वापर लक्षात घ्या. योग्य तणनाशक योग्य वेळी योग्य प्रमाणात आणि शुद्ध पाणी अशा सर्व गोष्टींचा आपण इथं प्रॉपर विचार करून ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. कांदा पिकामध्ये तणनाशक वापरताना सगळ्यात महत्त्वाचं मार्केटमध्ये उपलब्ध असलेले बरेचसे तणनाशक जसे की गोल टार्गा झाले, गोल विलपॉपचे कॉम्बिनेशन झाले, त्याचबरोबर डेक्केल झाले, वन किल झाले. त्याच्यानंतर आत्ता ह्या वर्षी सर्वात जास्त चालणारं तणनाशक कांद्यामध्ये ते म्हणजे UPLचा आजा. याचा देखील उत्कृष्ट असा रिझल्ट आहे, जे की कांद्या अशा प्रकारचे जे तणे आहेत त्याला पूर्णपणे किल करण्यास किंवा नियंत्रण करण्यात मोठ्या प्रमाणात चांगली मदत करत आहे. मार्केटमध्ये उपलब्ध असलेले कुठलेही तणनाशक जे की कांद्यासाठी पेटेंटेड आहे त्याचा वापर करा तुम्ही. पण इथे काळजी अशी घ्या की जे तणनाशक आपण वापरणार आहोत त्या तणनाशकामध्ये NPK, जसे की बरेचसे जण NPK घेत असतात, मायक्रोन्यूट्रनमध्ये फक्त झिंकचा वापर करा. कराटे देखील बरेचसे शेतकरी घेत असतात, ते देखील इथे टाळा. त्याचप्रमाणे 13-045 घेत असतात, ते देखील टाळा. कांद्याची तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर पुढे एक स्ट्रेस नियंत्रणासाठी तुम्हाला निश्चितचपणे एक चांगला फवारा घेणं गरजेचं असतो. त्यामध्ये पुढील फवाऱ्यामध्ये सिलिकॉनचा वापर लगेच करा. त्याचप्रमाणे योग्य वेळ हा पण मुद्दा फार महत्त्वाचा आहे. योग्य वेळ तुम्हाला साधारणपणे 18 ते 21 दिवसाच्या दरम्यान आपण तणनाशकाचा वापर करा. 18 दिवसाच्या अगोदरही नाही, लक्षात घ्या. आपला हा कांदा प्लांट 18 दिवसात झालेला आहे तरी आपण तणनाशक आज वापरत नाही. आपण कंप्लीट 21व्या दिवशी तणनाशक वापरणार आहोत. लक्षात घ्या, जे गॅस करणारे तणनाशक असतात त्यांना हरकत नाही, तुम्ही निश्चितचपणे अशा तणनाशकाचा वापर करून अशा तणाला नियंत्रित करू शकता. पण जे अगदी बारीक तण आहे, अगदी बारीक या प्रकारचे, की याला कुठेतरी आपला कव्हरेज बसणारच नाही असं तण निश्चितचपणे नियंत्रण होण्यासाठी अवघड जात असते. परिणामी आपण वापरलेल्या तणनाशकाचे रिझल्ट आपण कमी आले असं आपण म्हणत असतो. 21 दिवसाच्या पुढे देखील जाऊ नका. 21 दिवसापर्यंतच मी का म्हणतो, 18 ते 21 दिवस हा एकदम योग्य कालावधी आहे. 21 दिवस का म्हणतो, 21 दिवसाच्या पुढे का म्हणत नाही मी ते जाणून घ्या. 21 दिवसाच्या पुढे गेल्यानंतर बरेचसे तण हे तणाची काडी ही स्टेम असते ती निब्बर होत असते आणि आपण घेतलेल्या तणनाशकाने फक्त पाने कुठेतरी कानपटलेली दिसतात, परत त्याच्यामध्ये एक नवीन जीव तयार होऊन किंवा लगेच 8 एक 15 दिवसात ते आपल्याला हिरवं दिसायला लागत असतं.
तणनाशक वापरताना महत्त्वाचा मुद्दा, खाली जमिनीमध्ये पुरेशी ओल असावी. ओल नसेल, कोरड्यामध्ये आपण तणनाशक मारणार असाल तर तणनाशक मारल्यानंतर साधारणपणे 12 तासाच्या आत पूर्णपणे ज्या आपण जेवढ्या प्लॉटला तणनाशक मारलेला आहे तो तणनाशक मारलेला प्लॉट पूर्णपणे पाण्याने भरून द्यावा किंवा पाणी भरून द्यावं त्या प्लॉटला, हे लक्षात घ्या. त्यानंतर प्रमाण आपण जे घेतोय ते प्रमाण हे वेगवेगळ्या कंपनीचे अचूक प्रमाण असावे. एकतर इंटरनेटचा वापर करून बघून घ्या किंवा ज्या माणसाला किंवा ज्या व्यक्तीला माहिती आहे, दुकानदार झाले, कुणी सल्लागार बंधू झाले किंवा कंपनीचे मेंबर्स असतील त्यांना विचारून त्याचे योग्य प्रमाण घेऊनच तणनाशकाचा वापर करा. शुद्ध पाणी लक्षात घ्या, पाणी ही शुद्ध असणं तणनाशकाला, शुद्ध पाणी असणं हे तणनाशकाला फार महत्त्वाचं आहे. ज्या पाण्याचा pH हा 7च्या वरती गेलेला आहे अशा तणनाशकाचे रिझल्ट परिणामी कमी येत असतात. ज्या तणनाशकाचा pH हा 5च्या खाली आहे, जर तुम्हाला कोरड्या वावरामध्ये तणनाशक किंवा मोकळ्या वावरामध्ये तणनाशक जर मारायचं असेल, जिथे आपल्या क्रॉपची लागवड झालेली नाही त्या ठिकाणी 3पर्यंत pH खाली आलेला चालतो. पण आपल्याला पिकामध्ये तणनाशकाचा वापर जर करत असाल आपण तर तिथे निश्चितचपणे किमान 5चा pH असणं गरजेचं आहे, 5च्या पुढे pH असणं पाण्याचं गरजेचं आहे. पाणी वापरताना शुद्ध पाणी वापरा. कुठलेही नाल्यातले पाणी किंवा जर बोरवेल आपले 180 फुटाच्या खाली जर असेल तर निश्चितपणे त्या बोरवेलचे देखील पाणी वापरण्यास सहसा टाळा. शुद्ध पाणी वापरा. विहिरीचे पाणी जरी वापरत असाल तर त्या पाण्याचा pH maintain करून घ्या. गढूळ पाणी, खारट पाणी यासारखे पाणी जर आपण जर वापरत असाल तर सहसा ते पाणी वापरणं टाळाच. त्याचप्रमाणे.